राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक परमपूजनीय MadhavSadashivGolwalkar, ज्यांना प्रेमाने श्री गुरुजी म्हणूनही ओळखलं जातं, त्यांची विश्वदृष्टी पाहिली तर ती Sanatan धर्माच्या ठोस आणि वैज्ञानिक तत्वांवर आधारित होती. सेमिटिक धर्माच्या विपरीत Hindu धर्माने सातत्याने लवचिकता आणि अनुकूलता दर्शवली आहे. Sanatan धर्म शाश्वत धर्म असला तरी आपल्या ऋषीमुनींनी कालांतराने होत गेलेल्या बदलांची अपरिहार्यता ओळखली. त्यानुसार Sanatan धर्माचे तत्व ही विचारपूर्वक आणि संदर्भानुसार लागू करणे हे उचित असल्याचे त्यांनी ओळखलं. श्री गुरुजींनी हा फरक त्या काळी चांगल्या प्रकारे समजून घेतला आणि त्यानुसार त्यांनी आपल्या उद्बोधनातून समाजाला मार्गदर्शन केलं. त्यामुळे आजच्या युगात GolwalkarGuruजींची शिकवण का आवश्यक आहे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. आज आपण पाहिलं तर जगाने पाश्चिमात्यीकरणाचा स्वीकार केल्यामुळे विकसित भौतिकवादी मानसिकतेने समाजातील प्रत्येक व्यक्तीच्या जीवनावर मोठा परिणाम केल्याचं दिसतंय, ज्यामुळे ते एका अर्थी आपल्या सभोवतालची शांतता, आनंद आणि सौहार्द गमावून बसले आहेत. लोभ असो, शत्रुत्व असो किंवा विध्वंसक मानसिकता, अहंकारी वृत्ती, माणुसकीची भावना गमावणे, तसेच निसर्गाच्या विरोधात काम करणे अशा अनेक नकारात्मक वैशिष्ट्यांसह बहुतेक लोक हे यांत्रिकी अस्तित्व जगतायत असंच दिसतं. लक्षणीय तांत्रिक प्रगती तसेच उच्च राहणीमान असतानाही जगभरातील व्यक्ती या नाखुश, असमाधानी आणि सामाजिक अस्थिरता निर्माण करतात. खरं म्हणायचं तर पाश्चात्य उपभोक्तावादाची संकल्पना ही हानिकारक आहे, कारण ती व्यक्तींना केवळ वस्तू आणि ग्राहक म्हणून पाहते. त्यामुळे श्री गुरुजींची शिकवण ही आजच्या जगात अत्यंत समर्पक आहे. समाज, राष्ट्र आणि जगाच्या सामाजिक, आर्थिक आणि आध्यात्मिक परिमाणांचे त्यांना पूर्ण ज्ञान आहे. समाजाच्या राजकीय, सामाजिक किंवा आर्थिक व्यवस्थेतील बदलांचा परिणाम संपूर्ण समाजावरही होऊ शकतो. श्री गुरुजींनी एकात्मिक सामाजिक, राजकीय आणि आर्थिक दृष्टिकोन विकसित केला. श्री गुरुजींनी भारतीय तत्वज्ञान, संस्कृती, धर्म आणि साहित्य तसेच समाजवाद, मार्क्सवाद आणि पाश्चात्यीकरण यासारख्या पाश्चात्य विचारसरणींचा सखोल अभ्यास केला. आपल्या उद्बोधनातून त्यांनी मार्क्सवाद आणि पाश्चात्यीकरण या दोन्हींवर कायम टीका केली. त्यांनी अनेकदा भारतीय तत्वज्ञान आणि साहित्याची तुलना ही मार्क्सवाद तसेच त्याच्या विचारसरणीशी केली. साम्यवाद किंवा भांडवलशाही जगाला एकत्र करू शकत नाही यावर श्री गुरुजींचा ठाम विश्वास होता. श्री गुरुजींच्या मते भौतिकवादी असं मानतात की आपण सर्व स्वतंत्र व्यक्ती आहोत, ज्यामध्ये कोणतेही समान संबंध किंवा संलग्नता नाही. कार्ल मार्क्सचे सिद्धांत हे वर्ग संघर्ष आणि भांडवलशाहीवर वर्गहीन समाजाचा विजय यावर लक्ष केंद्रित करतात. कार्ल मार्क्सची विचारधारा कटुता आणि परस्पर शत्रुत्वावर भर देते. श्री गुरुजींनी राष्ट्र मजबूत करण्यासाठी वर्ग शांतता, सहकार्य आणि परस्पर सामंजस्यपणावर भर दिला. त्यांचा असा विश्वास होता की वर्गीय भेद हे समाजात फूट पाडतात, जे राष्ट्रासाठी हानिकारक आहे.
श्री गुरुजींच्या मते चीन आणि रशियाने ऐतिहासिकदृष्ट्या समाजवादाचा वापर हा सत्ता मिळवण्यासाठी कायम केला, ज्यामुळे विध्वंसक कारवाया झाल्या आणि राजकीय वर्चस्व मिळवण्यासाठी दोन्ही देशांतील सत्तेच्या भुकेल्या अधिकाऱ्यांनी ऐतिहासिकदृष्ट्या आपल्याच नागरिकांचं कायम नुकसान केलं. चीन आणि रशिया हे प्रगत आणि विकसित असल्याचा दावा करतात, परंतु दोघांचेही लक्ष हे जागतिक वर्चस्व प्रस्थापित करण्याकडेच आहे. प्रत्येक नव्या स्वतंत्र राष्ट्राच्या नेतृत्वाची सर्वात महत्त्वाची जबाबदारी म्हणजे तेथील नागरिकांच्या मानसिक रचनेत आवश्यक बदल घडवून आणणे. नव्या स्वतंत्र भारताची मानसिकता ही श्री गुरुजींना चांगलीच ठाऊक होती. इंग्रजांनी भारताला केवळ राजकीय आणि आर्थिकच नव्हे तर जीवनाच्या सर्व पैलूंमध्ये अगदी सांस्कृतिकदृष्ट्याही गुलाम बनवलं होतं. आपल्या स्वातंत्र्य लढ्यातील नेत्यांनी हे सत्य समजून घेत स्वदेशी, गोरक्षण, मातृभाषा हिंदी इत्यादींवर भर देऊन ही आत्मघाती मानसिकता दूर करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आद्य सरसंघचालक डॉक्टर केशव बलिराम हेडगेवार यांच्या पाठोपाठ श्री गुरुजींनी लोकांमध्ये या विचारांची जागरूकता वाढवण्यासाठी संघाच्या माध्यमातून अनेकदा पुढाकार घेतला. त्यांची स्वदेशीवरील श्रद्धा ही सर्वव्यापी होती. स्वदेशीची त्यांची संकल्पना केवळ स्वदेशी वस्तूंच्या वापरापुरती मर्यादित नव्हती, तर यामध्ये दैनंदिन जीवनातील सर्व घटकांचा समावेशही होता. Hindu आध्यात्मिक परंपरेवर आधारित त्यांचा दृष्टिकोन हा अत्यंत व्यवहारिक होता. मानवतेचा मार्ग दाखवणाऱ्या या श्री GolwalkarGuruजींना विनम्र अभिवादन. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.